हां.
दाल खिचडीसाठी या ठिकाणी सर्व पालेभाज्या आणि भाज्या ज्या आहेत, फळभाज्या, त्या आपण कापून घेतलेल्या आहे. तर ते आता हळूहळू टाकणार आहेत. त्याच्या आधी थोडी ओळख, ही मिरची कापून घेतलेली आहे, त्यानंतर शेवगा शेंग, त्यानंतर भोपळा आहे, वांगे आहेत, बटाटा आहे, टमाटा आहे, त्याच्यानंतर ग्रीन वाटाणा आहे, हा ओरिजिनल ग्रीन वाटाणा आहे, भिजवलेला नाही. त्यानंतर कोथिंबीर आहे, कसुरी मेथी आपण वापरत आहोत त्याच्यात, कांदा लसूण मसाला आहे, आंबारी हळद पावडर आहे. त्याच्यानंतर रंग येण्यासाठी झपाटा मिरची जी येते ती झपाटा मिरची आहे. त्यानंतर आपण यामध्ये सोयाबीन सुद्धा भिजून ठेवलेले सुद्धा टाकणार आहोत. तांदूळ सुद्धा जो बासमतीचा येतो तो उच्च प्रतीचा या ठिकाणी आपण वापरत आहे. मसुरीची डाळ आहे आणि अशा प्रकारे आता खिचडीला सुरुवात झालेली आहे.
टाका, टाका, मिरची टाक.
टमाटर आला ना
टाक, टाक, मिरची
हा, हिरवी मिरची, गुलाबी मिरची
टाका. आता बटाटे टाक, भोपळा टाक.
बटाटे धुवायचे.
ते जे काय आहे ते.
बारीक पातेलं नाही आणलं.
टाक टाका तुला याच्यात दोन बटाटे दिले, बाकी सगळं धुतलेलं आहे. टाकताना घे बरं का एक
व्हिडिओ चालू ठेव.
हं.
सगळं घेऊन सर.
हा टाक.
शेंगाची.
या ठिकाणी आपण भोपळा टाकलेला आहे, दुधी भोपळा.
हा दुधी भोप दुधी भोपळा.
दुधी भोपळ्यानंतर
वांगे बटाटे टाकणार.
वांगे आणि बटाटे या ठिकाणी आपण आतमध्ये टाकत आहोत. लिंबू आपण थोडा मोकळा होण्यासाठी टाकणार आहोत, ते बाजूला काढून घेऊ सध्या. वांग्यानंतर शेवग्याची शेंग आहे, शेवग्याच्या शेंगा सुद्धा आपण टाकणार आहोत.
शेवगा शेंग टाकायची.
शेवग्याच्या शेंगामुळे एक विशिष्ट चव त्याला प्राप्त होते. कोथिंबीर सोडून आपण सध्या सर्व टाकत आहोत. हे टमाटे टाकलेले आहेत.
बटाटे जास्त.
त्यानंतर आपण एक ग्रीन पीस जे आहे ते सुद्धा टाकलेले आहे, वाटाणा. थोडी कोथिंबीर आपण आता फोडणीत टाकत आहोत, धनिया, आणि अर्धा जो आहे तो आपण नंतर टाकणार आहोत.
तिकडे पापड दाखव.
या ठिकाणी खिचडी सोबत सर्वांना देण्यासाठी आपण इथं पापड भाजून ठेवलेले आहे आणि आमचे सहकारी विजू भाऊ आता याच्यासोबतच टमाटा, काकडी आणि कांदा याची सलाडची व्यवस्था करत आहे. सोबत लोणचं हे नेहमीप्रमाणे असणारच आहे.
अशा प्रकारे आज आम्ही खिचडी बनवत आहे Amrutvel vyasanmukti Kendra अहिल्यानगर या ठिकाणी. माझ्या सर्व रुग्णबंधूंना तर कसुरी मेथी टाक ना.
मीठ आहे.
तोंडाला नको ठेवू.
गेलं निघून ते.
व्हिडिओ दिसतो.
ही कसुरी मेथी आहे.
तर चोळून टाका सर जरा.
हा.
हातावर चोळून टाका. जिरं घासून टाकतो ना आपण तसे टाका.
चवीसाठी कसुरी मेथी.
अजून थोडं, अजून
तांदूळ नाही सर माझे आपलं प्रदीप
तांदूळ काय घेऊ?
परत
ते काय
लाल मिरची पावडर.
ते बघून द्या ना बारीक.
टाक, पटापटा टाका, आता वेळ झालेली आहे.
हे का हे घ्या ते.
आता काय आहे?
टाक टाक. लाल मिरची पावडर.
लाल मिरची पावडर, ही झपाटा मिरची पावडर आहे
अं, काश्मीरी.
काश्मीरीच्या सगळी.
ठीक आहे, टाक सगळं टाकून दे सगळे. पेशंट बी नाव घेते नाही माझं, नाही काय काय यार चांगलं भारी म्हणून.
हळदी,
टाक हळद बी टाक, टाक टाक. हळद अँटीबायोटिक असते ना त्याला.
अंबारीचा कांदा लसूण मसाला.
सर धुवून घेऊ का ह्याला?
हा हा नाही, हा धुवून घ्यायचं पहिले, निसून घे बघ आळ्या फिळ्या काय आहे का त्याच्यामध्ये.
हो नाही, काहीच नाही,
काहीच नाही ना मग काय आज का नाही, गरम झालं पाहिजे.
सर
ठीक आहे.
बारीक करू?
नाही, बारीक नको राहू दे.
थोडं मीठ टाकू का सर?
हा मीठ टाकू ते अंग नको.
थोडं मीठ मारू का? हा जरा. नाही नाही, आणि नको थोडं घाम होता मग.
काय काय दिले रे?
मीठ वर होतं.
नाही, हातच नाही लावला मुद्दाम माझा एक केलं.
काय ठीक आहे. आणखीन काय वांगे गिंगे सगळं टाकलं ना?
सगळं टाकलं.
ठीक आहे. आता अशा पद्धतीने हे टाक, ते सोया सोयावडी टाक सगळं.
पिळायची राहिली सर, पिळायची राहिली नाही
हा जाऊ दे, टाकून दे ना, काय होतं?
सगळं फ्रेश आहे सर तांदूळ.
देऊ का मग?
हा दे घे पटकन घे घे.
मध्ये पण नाही, दोन तीन पाणी हे नाही लावलं त्याला.
नाही. सर जरा ते पाकळ्या टाकून लसूण टाकू का दोन तीन?
अरे मला आहे ना कपडा तरी भरायला गरम झाला ना.
हे बारीक कापड आहे का?
जाऊ दे, टाक सगळं पण टाक टाक पूर्ण पाणी. धुवून घे जरा त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने आज खिचडीला फोडणी झालेली आहे. मीठ टाका त्याच्यामध्ये. ते ना कढई आहे ना थोडी हलकी नाही का, त्यासाठी आपल्याला काही करावं लागेल.
ते वाकडायचं.
हे टाकत आहे मीठ,
सगळ्यात महत्वाचा इन्ग्रेडियंट
त्याच्यात लिंबू पाणी काढलेलं आहे.
पाणी काढून ठेवलं तुम्ही बाकीचे
हम्म, आणि
यांनी काय केलं?
नाही नाही ते दुसरं आहे, धुवून धुतलं होतं ते वांगे धुतले मी त्याच्यात. घाम पुसून येऊ दे बाबा.
मी असं लिंबू पितो ना, चवी मस्त लागते.
कढईचा दुसरा एक फायदा, गॅस नाही गॅस आ
आहे तेवढे टाकून दोन दोन बाई.
घे ना, घेतलं ना.
चालू आहे चालू.
फोडणीचा वास कुठवर आला माहिती का?
हा हा ना.
इकडं पार.
भारी बसली ना.
झालं झालं, मला द्या खायला.
कंटिन्यू पॉज करून घ्यायचं.
आणलेलं.
आम्ही दाखवलं, अजून भरपूर राहिलं, सलाद कापायचे राहिले आमचे. दोन तीन कांदे, दोन टमाटे, सलाद.
सोयाबीनच्या वड्या मस्तपैकी तरी वा वा वा, बघूनच मला तोंडाला पाणी सुटलंय. तर खाताना तर मग वेगळीच मजा येईल. अशा पद्धतीने आज आम्ही खिचडी बनवली.
व्हिडिओ चालू.
टाक तांदूळ टाक तरी. तर अशा पद्धतीने आता तांदूळ टाकला. कोणता तांदूळ आहे आपला?
मदर इंडिया.
मदर इंडिया तांदूळ.
कार्बोहायड्रेट, शुगर गेली, आता प्रोटीन येऊन राहिलं.
आलो कंटिन्यू. हा नाही बरोबर. ते सोयावडी आहे ना, ते सगळं पाणी पाणी
वडी घे. टाकू.
हा, टाक दा.
इकडं इकडं टाक ना, तिकडं हो, इकडे कॅमेरा दिसला पाहिजे नाही. सोर्स म्हणजे डाळ. तर आम्ही खिचडीमध्ये डाळ टाकतोय. तीस टक्के प्रमाण असतं खिचडीमध्ये डाळीचं, जेणे प्रोटीन नॅचरल मिळालं पाहिजे. कारण दारू पिल्यामुळे यांनी बाहेर जेवण केलेलं नसतं वेळेच्या वेळेवर. भूक भागवण्यासाठी आम्ही प्रोटीनमध्ये प्रोटीनसाठी डाळ वापरली आणि चवीसाठी पण डाळ चांगली असते.